जळगाव जिल्ह्यातून एक अशी धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे, जी ऐकून आजही समाज कुठे उभा आहे हा प्रश्न पडतो. नमस्कार मंडळी, मी उमेश इटनारे, तुम्ही पाहत आहे विदर्भ लाईव्ह. मोराळ गावात जन्माला आलेल्या एका नवजात चिमुकलीचा केवळ तीन दिवसात मृत्यू झाला. सुरुवातीला हा मृत्यू आकस्मिक असल्याचं सांगण्यात आलं, पण सव्वा महिन्यानंतर समोर आलेलं सत्य अंगावर काटा आणणार आहे. त्या घरात आधीच तीन मुली होत्या. चौथं अपत्यही मुलगीच जन्माला आलं आणि हाच राग त्या निष्पाप जीवाच्या मुळावर उठला. जन्मदात्याच बापाने आपल्या तीन दिवसांच्या कन्येचा जीव घेतल्याची कबुली पोलीस तपासात दिली आहे. तेरा नोव्हेंबर रोजी या बाळाच्या मृत्यूची नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून करण्यात आली होती. मात्र तपास सुरू असताना कुटुंबाच्या जबाबात विसंगती आढळली. शवविच्छेदन अहवाल आणि वैद्यकीय मतामुळे पोलिसांचा संशय अधिक बळावला. त्यानंतर कसून चौकशी केली असता आरोपी पित्याने गुन्ह्याची कबुली दिली. चौथी मुलगी झाल्याच्या रागातून त्याने बाळाच्या डोक्यात लाकडी पाट घालून हत्या केल्याचे निष्पन्न झालं. हा फक्त एक खून नाही, तर विचारांची हत्या आहे. ज्या समाजात मुलगी अजूनही नकोशी वाटते तिथे अशा घटना घडतात. तीन दिवसांची ती चिमुकली काहीच मागत नव्हती. तिला जगायचं होतं, श्वास घ्यायचा होता, आईच्या कुशीत वाढायचं होतं, पण तिला संधीच दिली गेली नाही. आज आपण प्रगतीची भाषा करतो, स्त्री सक्षमीकरणाचे नारे देतो, पण घराच्या उंबरठ्यातच जर मुलीला न्याय मिळत नसेल तर हे नारे किती पोकळ आहेत हा प्रश्न उरतो. या प्रकरणात आरोपी पित्याला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. कायदा आपली भूमिका बजावेल, मात्र समाज म्हणून आपण बदललो नाही तर अशा चिमुकल्या पुन्हा पुन्हा बळी पडत राहतील. मुलगी अपराध नाही, मुलगी ओझं नाही आणि मुलगी जन्माला येणं ही शिक्षा नाही. हे सत्य आपण कधी स्वीकारणार? हा या घटनेतून उभा राहणारा सर्वात मोठा प्रश्न आहे.